वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु, कृष्णं वंदे जगद्गुरु. आजच्या या समारोपीय कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय श्रद्धेय NASHIK निवासी दरी आश्रमचे संचालक तसेच सर्वज्ञ वासनिक मंडळ महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष भाईदेवमुनी बाबाजी आणि उपस्थित संत महंत तपस्विनी माता भगिनी आणि सर्व अच्युत गोत्री बंधू आणि भगिनींनो, आज या ठिकाणी बाबाने गेल्या तीन दिवसापासून खरोखरच, कारण मी तर इथं नव्हतो पण बाबांचं सगळं लाईव्ह प्रवचन मी ऐकत होतो, तर बाबांनी आपल्या अमृतमय मधुराशा वाणीतून त्या दयाघनाचे विचार आपल्यापर्यंत खरोखरच पोटतिडकीनं त्यांनी सांगितले. आणि मी तर म्हणेल, ना हार चाहिए ना जीत चाहिए, जीवन में सफलता पाने के लिए भाईदेव मुनी जैसे महात्मे चाहिए. म्हणजे आज आपण बरेच संत महंत बघतो, प्रत्येकजण हातचं राखून बोलत असतो, पण ह्या बाबांकडे तसं नाही आहे. जे रोखठोक आहे, जसं आईवडिलाला आईवडील मुलाला रोखठोक सांगतात त्याच पद्धतीनं बाबांचं हे निरूपण आहे. बाबाचा आमचा परिचय एवढा नव्हता, पण जेव्हा यूट्यूबला बाबांचे आम्ही प्रवचनं ऐकले आणि मग आम्ही ठरवलं की आपण सुद्धा बाबांना या ठिकाणी आणावं. मग जेव्हा बाबाचे दोन तीन प्रवचनं आमच्या ठिकाणी मंदिरात झाले, कृष्ण मंदिरात, तेव्हा सगळ्या लोकांना अशी आवड निर्माण झाली की कंटिन्यू बाबांनाच बोलवत जा, कारण त्यांचं निरूपणाची जी शैली आहे ती खरोखरच म्हणजे सगळ्याला पटेल, रुचेल, आवडेल असं त्यांचं हे निरूपण असतं. आणि बाबांचं खरोखर ब्रह्मविद्या शास्त्रावर अफाट असं अभ्यास आहे, कारण त्यांनी ग्रस्त आश्रमी असतानाच त्यांनी या संप्रदायाला वाहून घेतलेलं होतं आणि आता तर ते संन्याशीच आहे, त्यामुळे काय वादच नाही असं हे व्यक्तिमत्व आहे. कुठलाही स्वार्थ त्यांच्या ठिकाणी नाही आहे. आज आपला हा संप्रदाय जो आहे तर खरोखर कर्मकांडाकडे झुकत चाललेला आहे, याला कारणीभूत साधू आहे. आणि हेच बाबा वासनिकाला समजून सांगतात की बाबांनो, तुम्ही कर्मकांडापासून दूर व्हा. कारण आज आपण बघतोय की बरेच आपले साधू लोक आहे, म्हणजे मला आक्षेप घ्यायचा नाही, पण जी वस्तुस्थिती आहे ती मी सांगू इच्छितो की ज्योतिष बघणं, आज जे खणेपुरी या ठिकाणी आपण ते प्रज्ञासागर एवढे मोठे महंत आहे, आज त्याने लोकांना पितृदोष असे अनेक दोष त्या स्थानाच्या ठिकाणी काढायला लावतात, पण वास्तविक पाहतात त्या ठिकाणची लीळा काय आहे आणि बाबा करताय काय हेच बाबा समजून सांगतात की वासनिकाला की बाबांना हे काय आहे. अहो, त्या ठिकाणची लीळा अवघा जणू ठकला ठेला असे परी मी ठकला असे कवणी ना म्हणे, कवणी म्हणे मी ठकला असे तयाचे ठेक येथून फिडी देईल. म्हणजे स्वामी का म्हणता, हा संप्रदाय जो आहे आपला महानुभाव संप्रदाय, हा देवी देवतेच्या व्रत वैकल्याने लुटल्या जात आहे, ठकल्या जात आहे. आणि जर आपलीच माणसं आपल्याला जर ठकवायचं काम करत असेल तर त्याला सुद्धा कुठंतरी छेद दिला पाहिजे. आणि हे कार्य बाबाजी करत आहे की वासनिकाला सांगत आहे की बाबांनो तुम्ही सावध राहा, कारण हा धर्म ज्ञानियाचा आहे, विद्वानाचा आहे, वेड्या गबाळ्याचा नाही किंवा अज्ञानपणानं हा भक्ती करायची नसते. कारण स्वामी सांगतात तेच बाबा सांगतायत की बाबा जे काय बाबा बोलेल ते इथेच बोलेल. जसं नागदेवाचार्याला स्वामीला सांगितलं बाबा तू जे बोलशील ते इथेच बोलेल, तसंच बाबा सुद्धा जे सांगतात ते सोक्ती शास्त्रोक्ती नाही, ते इथेच सांगतात. आणि हेच आपण आपण बाबाचं जे काही निरूपण केलेलं आहे ते मनन चिंतन आपण केलं पाहिजे. कारण बाबा बराच वेळेस सांगता की बाबा ज्यावेळेस आपण आपल्या ठिकाणचे दोष आणि परमेश्वर वियोगाचं दुःख अंतःकरणात ठेवून जर आपण चिंतन केलं तर परमेश्वराला आपल्याबद्दल आर्त उत्पन्न होते. मग आर्त उत्पन्न होताना स्वामी सांगता येत कोपरा पाना आहे अशी एक लीळा आहे. मग तुम्ही म्हणाल की पाना हा कोपराला कस काय येतो? कारण पाना हा बाईच्या आचळाला येतो, पण हे सर्वज्ञ आहे. अहो हे कोपरालाच काय, त्यांच्या सर्वांगाला पाना येऊ शकतो. अहो एका संताच्या जर रोमामधून हरिनामाचा गजर होत असेल तर हे सर्वज्ञ आहे, कोपराला पाना येणं काय विशेष नाही आहे. तर मी एक अन्यायाची व्यावृत्ती केल्याशिवाय पराची प्रचिती येत नाही, मग थोडी आवृत्ती करू इच्छितो की आपले देहूचे संत तुका बाबा यांनी गाथा लिहिली, त्याला पाचवा वेद म्हणतात. आणि हे काशीच्या रामेश्वर शास्त्रीला समजलं की महाराष्ट्रामध्ये देहू या गावामध्ये एका संताने गाथा लिहिली. तिथून ते चालत देहूला आलं आणि आल्यानंतर तुकाराम महाराजाच्या घरासमोर उभा राहून मुलांना विचारतो, तुकारामाचं घर कोणतं आहे? लोकांनी सांगितलं हेच आहे. म्हणे कुठं गेले? ते म्हणे आता शौचाला गेले. मग यांना वाटलं आता शौच म्हणजे कधी येतील काय म्हणते, हे ते शास्त्रीच्या संस शौचाच्या ठिकाणी गेले आणि हरिनामाचा गजर त्यांचा चालूच होता, एका झाडाखाली बसलेले होते शौचाला. यांना वाटलं हेच तुकाराम असावं म्हणून त्याच्या जवळ जातात आणि त्याला म्हणतात, का रे तुकाराम तूच आहेस का? ते म्हणतात हो मायबाप मीच आहे. चुकलं काय? अरे म्हणे तुला लाज वाटायला पाहिजे, शरम वाटायला पाहिजे, अशा अपवित्र अमंगल अशा अस्वच्छ घाणेरड्या जागेवरती देवाचं नाव घेतो, तुला काही वाटत नाही का? आणि वेद लिहिणं हे बहुजन समाजाचं काम नव्हे, हे आम्हा ब्राह्मणाचं काम आहे. तर ते तुकाराम बाबा शांतपणानं म्हणता, काय सांगू म्हणे देवा आपलं शास्त्रीजी, मी विना घेतल्यापासून शिंक जांभळी खोकला, शिंक जांभळी खोकला, ते तुका वेळ वाया गेला. म्हणजे मला शिंक आली असेल, खोकला असेल, जांभळी आली असेल, तेवढाच वेळ माझा हरिभजनाशिवाय वाया गेला. काय सांगू. तुकार शास्त्रीला अधिकच राग आला. त्यावेळेस तुकाराम बाबा म्हणतात की जीवाला लागला चटका हा प्रपंच लटका, जीवाला लागला चटका. हे विस्तृत स्वरूपामध्ये आपलं फक्त बोधात्मक घ्यायचं. तर ते म्हणतात माझ्या जिभेला असा चटका लागलेला आहे की हरिभजनाशिवाय मी राहू शकत नाही. मग तेव्हा शास्त्रीबा म्हणतात बघू दे तुझी जीभ. आता त्या ठिकाणी संडास चालूच होती, संडासच्या जागेवर हा सगळा प्रसंग चालू आहे. आणि मग त्यांनी जीभ बाहेर काढली. शास्त्रीबाने डोक्याला हात लावला, एक जीभ एका हाताने जीभ ओढून ठेवली आणि सांगितलं की आता सांग तुझ्या जिभेला घे नाव. तर बंधूंनो, त्यातून सांगायचं तात्पर्य एवढं आहे की ज्याच्या ठिकाणी खरोखर नामस्मरण आहे, आता तो एक संत आहे, त्यांच्या अंगावरती जेवढे काय रोम होते त्या रोमा रोमामधून हरीचा गजर ऐकायला यायला लागला. मग एका संताच्या जर रोमामधून हरीचा गजर ऐकायला येत असेल तर आपण जर अर्थपूर्वक त्या परमेश्वराचं स्मरण चिंतन केलं तर तो आपलं आपली अर्थ का नाही विचारात घेणार. अहो स्वामी तर सांगतात की श्रीकृष्ण चक्रवर्ती शत शतासहस्र वेद इथीच्या नामीचा वेद. अहो श्रीकृष्ण भगवंतापासून फक्त एक हजार योजने अंतरापर्यंत वेदशक्तीचं संक्रमण ते करत होते. परंतु आज आम्ही या ठिकाणी जरी नसलो, आम्ही दुसऱ्या ब्रह्मांडात जरी असलो, पण अर्थ तुम्ही ठेवा, आम्ही तिथून तुमच्यावर कृपादृष्टी ठेवू, असं हे भगवान श्री चक्रधर स्वामींना आपल्याला निरूपण केलेलं आहे. आणि तेच निरूपण बाबाजींनी या ठिकाणी तिन्ही दिवसामध्ये केलेलं आहे. जास्त वेळ न घेता या ठिकाणी मी थांबतो. दंडवत प्रणाम.